राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये ना बरेच वेळेस कमेंट यायची का खेकडींचा रस्सा बनवून दाखवा, पण त्या टायमाला खेकडीच नाही भेटल्या आणि आता पाऊस पडतोय त्याच्यामुळे ना मित्रांनो आता उजाडून काय ना आमची माणसं खेकडी आणते ती. तर आज खेकडी पकडल्या ती. किती खेकडी आहेत? 5-6 आहेत का? 5-6 खेकडी सापडल्यात मित्रांनो. मग त्यांचा रस्सा बनवायचा आज. तर ह्या पहा ह्या खेकडी, ह्या पहा एवढल्या अशा खेकडी सापडल्या ह्या पहा मित्रांनो. म्हणजे बऱ्याच मोठमोठ्या राहतात ह्या टायमाला खेकडी, काही पिलाई सोडाय निघतात आणि धावातून बाहेर खेकडी ह्या टायमाला निघते. मग ह्या रात्रीची उजाडून सापडल्या ती. तर यांचा आज मस्त असा पाटे वाटून काळ्या मसाल्यामध्ये रस्सा बनवणार आहेत. तर आता याच्यासाठी साहित्य काय काय घेतलं ह्या पहा मी दाखवतो आपल्याला. तर मित्रांनो आता पाटे वाटाय साहित्य काय घेतलं आहे, बुजून खोबरा घेतला आहे, सुका खोबरा, 3 कांदा बुजून घेतलं आणि याच्यात धन येते, हे पहा धन बाजरी बुजून घेतले, धन येते आणि लसूण आहे, बाकीचा सौदा मसाला ह्या ते आहे, जिरा याच्यामध्ये सगळा लवंग मोहरी सगळा आहे. तर एवढा वाटण आहे ना आता पाटे वाटणार आहेत आपण. तर आता पाटे वाटून काळ्या मसाल्यात हा रस्सा बनवणार आहेत. तर मित्रांनो आता ह्या खेकडी कशा साफ करायच्या ह्या पण या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चला आता प्रथम आपण हा मसाला पाटीवर वाटून घेऊ. तर दोस्तांनो हा पहा आमचा गावाकडला दगडाचा पाटान वरवटा. तर आता वहिनी याचो म्हणजे हा मसाला वाटणार आहे खेकडींच्या रश्यासाठी. तर आमच्या गावाकडं कशा पद्धतीनं खेकडींचा रस्सा करतात ना हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बऱ्याच दिवस आमच्या मित्रांच्या काही कमेंट यायच्या, मग त्याच्यामुळं खेकडी न भेटल्यामुळं मग तो दाखवता नाही आला, पण आज तो योगायोग आला मित्रांनो. चला आमच्या मित्रांच्या सुद्धा आज कमेंट पुऱ्या होत्या ती. आणि ह्या खेकडी आहेत ना भरून सुद्धा करतात ती, पण मग आज आपण भरून नाही केलं. एक दिवस आहे ना मी भरून खेकडी कशा करतात ना ह्या पण दाखवणार आहे. चला आता मस्तपैकी एवढा मसाला मी आपल्याला सांगितला ना तेवढा मसाला आता ह्या पाठीवर वाटाय घेतला होईल ना. आणि पाटण वरवटा पा किती दणकट आहे मित्रांनो, एकदम दगडात एकदम दणकट आहे एकदम असा. तर थोड्याच वेळात आता हा मसाला तयार होणार आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला खेकडी कशा साफ करायच्या आणि हा कसा रसा बनवायचा ना ह्या पण पाया भेटणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, पाहत राहा. हा मसाला आपला तयार होत राहिला आता पाटा वरावटेव. आणि दोस्तांनो इकडं आता चंदनांना मस्तपैकी पीठ मळलाय, चपात्या करायच्या चंदनाला. आता आमच्या गावाकडं कसं आहे मित्रांनो, कधी बाजरीच्या भाकरी, कधी तांदळाच्या, कधी गव्हाच्या चपात्या. तर आता चंदना पीठ मळते मस्तपैकी. आणि इकडं चालाय आता वहिनीचा मसाला वाटायचा काम. मसाला थोड्याच वेळात तयार होणार आहे.
पहा आता आपला पाटे वाटून काळा मसाला तयार आहे. आखा झाला ना वाटून. तर मग आता ह्या पाटा धुवून घ्यायचं काम चालू आहे. आता पाटा धुवून आता मस्तपैकी हा काळा मसाला आपला तयार आहे मित्रांनो. आता कसा झाला आहे ना, कसा मसाल्याचा गोळा आहे ते मी आपल्याला दाखवतो पहा. हा पहा दोस्तांनो, हा काळा मसाला आता हा खेकडींच्या रस्स्यासाठी आपल्याला वापरायचे. चपात्या तयार झाल्यात. आणि इकडं आता वहिनींना खेकडी साफ करायला घेतल्या पहा. आता हे खेकडीचे शिंगडं पहा केवढलेत मित्रांनो, पक्का मोठमोठा शिंगडे ते पहा. हा शिंगडा खेकडीचा, खेकडे ना यांना शिकार पकडते. आणि हा शिंगडा खेकड पकडता पकडता जर कधी आपला बोट जर याच्यात सापडला ना तर बोट डायरेक्ट करंटून टाकू शकते. ह्याला तिसकट राहत आहे. तर हे एवढं शिंगडे ते पहा, याच्यापेक्षा मोठा राहतात. जेवढी खेकड मोठी ना तेवढा खेकडीचा शिंगडा मोठा. तर चला आता ह्या खेकडी कशा साफ करायच्या ना ह्या आपण पाहणार आहेत. धुवून घ्यायचं काम चालू आहे. आता खेकडी धरता धरते ना मग तिला कधी काळी ह्या असा गाळ बीळ माखेल राहते ना, उभा दे का. हे पहा मित्रांनो, ह्या अशी उपदून घ्यायची खेकड. ही खेकडीची कवटी. आता ह्या कवटीमध्ये काही खराब राहत आहे, म्हणजे खेकडीनं खाईल काही, तर मग त्या साफ करून घ्यायचा. हे पाय असा. आणि जी व्यवस्थित चांगली वस्तू आहे ना तीच घ्यायची. हे खेकडीचे दोन भाग आहेत हे पहा असा. आता याला आमच्या गावावरून भागात पेंदा म्हणते ती. आता तुमच्या भागात काय म्हणतात मला माहीत नाही मित्रांनो. तर याच्यात खेकडीमध्ये ना मित्रांनो एकदम पोषक जीवनसत्व म्हणजे फॉस्फरस, कॅल्शियमयुक्त राहत आहे. आणि खेकड शरीरासाठी एकदमच भारी राहते. हे पहा अशा खेकडी उपदून घ्यायच्या, कवटी बाजूला काढून ठेवायची, तिच्यातला जो पिवळा फॉस्फरस आहे तो काढून घ्यायचा आपण. आणि खेकडीमधला जो टाकाऊ वस्तू आहे ना ती टाकूनच द्यायला लागते. तर चला आता खेकडी साफ करायचं काम चालू आहे. आणि दोस्तांनो खेकड म्हणला ना सगळ्यात म्हणजे हाडासाठी एकदम भारी. हाड जर मोडला किंवा म्हणजे ती खेकडीचा जर रसा खात राहिला ना तर हाडसुद्धा जॉईंट होऊ शकतोय. आणि कॅन्सरसाठी ही खेकड फारच उपयुक्त आहे. जर खेकडी खात राहिला ना मित्रांनो कॅन्सरसारखा आजार नष्ट होतं ती. एवढं जीवनसत्व या खेकडीमध्ये येत. आणि खेकडीची विशेषता अशी आहे मित्रांनो, जर या खेकडीचा पाय जर मोडला ना आणि पाय निकाल मोडून टाकला ना तरी हिला पुन्हाही पाय फुटतोय.
तर चला असा या खेकडींचा रसा आज बनवायचा काम चालू आहे. तर मग कसा बनवायचा, आता आपण कसा बनवणार आहेत हे तर आपल्या व्हिडिओमध्ये पाय भेटणारच आहे. तोपर्यंत खेकडी साफ करायचं काम चालू आहे. आपला काळा मसाला पण तयार आहे. आता इकडं स्वयंपाक पण चालू आहे. या चुलीवरच आपण स्वयंपाक करणार आहेत. आणि आमच्या गावरान भागामध्ये ना मित्रांनो लाकडानं चुलीवर स्वयंपाक केला जातोय आणि ही पाटीवरच मिरची वाटली जाते. आता मिक्सर झालंच काही ठिकाणी, पण आम्ही अजूनही पाटीवरच हा मसाला वाटतोय. झालं का साफ करून झालं म्हणे? तर दोस्तानो पूर्ण खेकडी साफ करून झाले ते बा आता. आणि शिंगडं पाकड्या या सगळ्या रशामध्येच टाकायच्या, म्हणजे रसा चांगलाच होतोय, मस्त टेस्ट बाज रंगतदार रसा होतोय मित्रांनो. तर चला आता खेकडी आपल्या साफ करून झाल्यात मस्त. आता रसा घालायची तयारी चालू आहे, म्हणजे कालवण मित्रांनो. तर चला आता खेकडी साफ केल्या मस्त धुवून आणि चुलीवर या कढईमध्ये आपण त्या शिजायला टाकल्यात. आता फक्त आहे ना आपण पाण्यामध्येच टाकल्यात मित्रांनो शिजायला. याच्यात अजून कुठलाही मसाला काही टाकला नाही. थोड्याची एक दोन उकळ्या येऊन द्यायच्या आणि मग आपण मसाला टाकू लोणू त्या. चला आता मस्तपैकी एक 10-15 मिनटात त्याला उकळी येईल, चांगली उकळी येऊन द्यायची आणि मगच आपण लोणवणार आहेत ह्या खेकडी. आणि दोस्तांनो आता तिकडं आपली उकळी येते मस्त. तर हा मसाल्याचा गोळा आपण पाटीवर वाटेल. आपण त्याच्यामध्ये मिरची टाकली नव्हती, म्हणजे लाल तिखट नव्हता टाकला. तर मग याच्यावर आता याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद ह्या दोन वस्तू आपण टाकल्या नव्हत्या. ह्या दोन्ही वस्तू आता इकडं खेकडल्या आपल्या मस्त उकळी आले का नाही, मग ह्या कालवून मस्तपैकी आता त्याच्यात टाकून देऊ, म्हणजे त्या कालवान लोणू आपण. आणि ह्या टोपातला पाणी ना मित्रांनो ह्या गरम आहे, ह्या मसाल्यामध्ये गरमच पाणी टाकतो आपण, गार पाणी टाकायचं नाही मित्रांनो, कारण त्याची चव बिघडू शकते. तर चला असा मस्त असा वस्त्रगाळासारखा म्हणजे मस्त असा एकदम काळा मसाला तयार झाला आहे. तर हा आता आपण ह्या खेकडीमध्ये टाकून देऊ. उकळी आले आणि उकळी आली ना तेव्हाच टाकायचा मित्रांनो हा मसाला. चला आता हे पहा उकळी आले चुली आपली मस्त. आता लोणून घेऊ आपण या कालवण. याच्यात दुसरा काहीच टाकायचा नाही मित्रांनो. आणि शिजवताना आपण तेल टाकला होता आणि नंतर तुम्ही तेल टाकू शकतात. ह्या पाणी गरमच वापरायचा शक्यतो, गार पाणी वापरायचा नाही. तर ह्या रात्री जुऱ्याच्या खेकडी पकडून आणली होत्या. मी नव्हतो गेलो मित्रांनो, मी जर गेलो असतो ना तर मग मी व्हिडिओ आपल्यासाठी बनवला असता.
तर आता याला आहे ना, याला अजून एक दोन उकळ्या येऊन द्यायच्या, म्हणजे चांगला हा मसाला आणि ह्या सगळा चांगला मस्त मिक्स होऊन चांगल्या लोणत आहेत खेकडी. आणि हे पहा 10-15 मिनिटांना मस्त उकळी आली, खेकडी आपल्या मस्त शिजल्यात. तर मग आता हे पहा, आणि दोस्तांनो या टायमाला भरपूर खेकडी सापडतात आमच्याकडं. तर चला कालवण तयार आहे, आता आपली पंगत जेवायला बसल. मस्तपैकी काळ्या मसाल्यात आपला खेकडांचा रस्सा तयार झाला आहे, मस्त शिजला आहे. आता आमची आखी पंगत जेवायला बसली इकडे पहा. तर आता मस्त आमचं जेवण चालू आहे. तर खेकडा म्हणजे मित्रांनो ह्या टायमाला आहे ना, खेकडा म्हणला का मित्रांनो भरपूरच आमच्या भागामध्ये राहते ती. आणि ही खेकड लईच आयुर्वेदिक आहे, कॅन्सरसाठी उपयुक्त, हाडासाठी कॅल्शियमयुक्त. तर चला मित्रांनो आता मस्तपैकी जेवण करून घेऊ.
झोंबर घेते
पाहू आता खेकडाचा रस्सा कसा झाला आहे त्या.
त्या पायवडीत झोंबर पे त्याच्या नाही.
तर मित्रांनो एकदमच मस्त खेकडाचा रस्सा झाला आहे. तर या सगळे खेकडाचा रस्सा खायला. तर कसा वाटला मित्रांनो आजचा आमचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करा. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद करतो. जय आदिवासी.